So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज गाईज, आज खूप दिवसानंतर ब्लॉग मी स्टार्ट करते, कारण की एवढी धावपळ चालू असते, कामं चालू असतात, दुसरी पण कामं असतात, घरातली कामं असतात, फार्म हाऊसची कामं असतात आणि बाकीची इतर कामं आहेतच. तर मला होतच नव्हतं ब्लॉग स्टार्ट करायचं. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की रस्त्याचं अपडेट कुठंपर्यंत आले, रस्त्याचं काम कुठंपर्यंत आले, ते पण मला दाखवायचं झालं नव्हतं. ॲक्च्युली आता 2-3 दिवस झालं रस्त्याचं काम कंप्लीट होऊन, पण मी दाखवलंच नाही, कारण की मला जमलंच नाही दाखवायला. तर सो चला आता तुम्हाला मी दाखवतो आज कुठंपर्यंत आले काम आणि कसं झाले ते तुम्ही मला कमेंटमध्ये बघून सांगा. बाहेर आलो तर विहान पण लगेच बाहेर आला आणि किती छान बघा असा ड्रेस पप्पांनी आणलेला महाकालचा. ओम नमः शिवाय. बघा विहान आणि सिया दोघांसाठी आणलेला आहे. सियाला I think white कलरमध्ये आहे आणि विहानला ऑरेंज कलरमध्ये आहे. सो कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. थांब जरा बाळा, मी ह्यांना गाईज लोकांना आपला रस्ता दाखवतो आणि मग तुला घेतो उचलून. हां बघा गाईज, हे बघा गाईज रस्त्याचं कसं काम झालं सांगा कमेंटमध्ये. हे बघा इकडं आपला हा इंटरनल रोड आहे, हा आहे मेन रोड. सो कसा झाला आहे सांगा कमेंटमध्ये. हॉट मिक्सचं काम झालेलं आहे, चांगलं एक नंबर काम झालेलं आहे आणि आता जरा छान असा लुक आलेला आहे आमच्या सोसायटीला. सो कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये. विहान काय बोलतोय बघा. ट्रक होय, हां बघा इथं ट्रक लागले. सो विहान सांगतोय बघा कसं. विहान आपलं झाड किती छान आलं रे पामचं, किती भारी आलं ना. सो काय आता पावसामध्ये किती भारी फुलून आलेले आहेत बघा. थोडीशी आता ह्याची ग्रो बॅग आम्हाला चेंज करायची आहे, मोठी करायची आहे, पण होतच नाही आहे मला ते करायचं. आणि आता फायनली बघा झाडं, मला तोडू नकोस तोडू नकोस. तर झाडांची वाढ चांगली झालेली आहे आणि मस्तपैकी असं दिसायला लागलं. कसं झाले झाड आमचं, कसं दिसते. आणि इकडं बघा हे गुलाबचं फूल बघा. ह्या फुलाला गाई 7 ते 8 वर्षे ह्या झाडाला जपलंय मम्मीनं आणि मी पण थोडा हातभार लावलेला आहे ह्याला, ह्याच्या वाढसाठी. आणि हे बघा फुलं आता भरपूर फुलं लागली होती ॲक्च्युली इथं लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मम्मीच्या. आणि आता 2-3 ब्लॉग आहेत, कळ्या पण आहेत.
सांगू आधी पावसामुळं.
पावसामुळं? हां, तर पावसामुळं फुलले असं विहानचं मत आहे झाड, पण चांगली ग्रोथ झालेली आहे आता. ॲक्च्युली ह्याला ऊन लागत नव्हतं ना, ह्या झाडाची कटिंग केली, हे झाड पूर्ण असं भरते जायचं, त्यामुळं आता ऊन लागायला लागले, त्यामुळं चांगलं जरा फुलले बहरले. आता अजून भरपूर नवीन ग्रोथ येणार आहे बघा. हे फांद्यांना आहे ना ग्रोथ येणार, त्यामुळे ह्याला आता भरपूर चांगलं करणार आहे मी. ते तुम्हाला पुढं बघायला भेटेल कसं कसं होणार आहे. इकडं आपलं तुळशीची कुंडी आहे आणि हे बघा रातराणीचं झाड इथे एक आहे, फुलं इथं पडतात आणि इथे एक अंगणात आहे. ते पण रस्त्याचं काम चालू होतं ना, तर हे झाड असं पूर्ण फैललं होतं, तर रस्त्यावर रोड रोलर ते फिरताना जरा प्रॉब्लेम होता, त्यामुळे कटिंग केली. आता फुटून पण आलं बघा, लगेच फुटून आलेलं आहे झाड. चला आता मम्मीनं आवाज दिलेला आहे मला.
पाऊस रोज येतो पण आजच आला नाही, है की नाही?
आता पाऊस नाही आला म्हणून दाखवतो मला म्हणून येणार.
<laughs> होय, ढग नाही आलं?
नाही.
हा.
अरे अरे देख.
आले पण पाऊस नाहीये, है ना?
पण
बघ वारं सुटले फक्त, पण पाऊसच नाही. गाईज काय झालंय सांगतो तुम्हाला, आम्हाला शूट करायचं आहे पावसामध्ये. सो पावसाची वाट बघतोय पण पाऊसच येत नाहीये. आणि चला आता मम्मीने आवाज दिला होता मला, काय करते ते दाखवतो तुम्हाला. चला बघा, विहानसाठी आणि सगळ्यांसाठी पोहे बनवलेले आहे मम्मीनं.
पोहे. असं अचानक खाऊ वाटलं पोहे.
खाऊ वाटलेलं आहे आम्हाला पोहे सगळ्यांना, तर पोहे करते मम्मी.
आज जीव वाटत नाही काय, आज जीव वाटत नाही, त्यामुळे म्हणलं आज सगळ्यांना पोहे करूया गरम गरम. चला.
हे पोहे केलेले आहे बघा, गरम गरम गरम.
हा, हे डबल डबल माणसांना आणि सिंगल सिंगल माणसाला, जिथं जादा दिसेल ते डबल माणसाचं आहे.
<laughs>
हा, चला.
आणि कोणाच आहे पोहे?
हे आहे मम्मीचं आणि इकडं आमचं चालू आहे डिस्कस.
त्यांचं चालू आहे डिस्कशन. आणि काय सांगतो, प्ले बटन 3च लावलेले आहेत आम्ही, अजून 3 प्ले बटन लावायचं, चार प्ले बटन अजून लावायचे बाकी आहेत.
4
हा, अजून तुम्हाला बघायला भेटणार
<laughs> फक्त 3च लावल्यात, पण लवकरच आम्ही ते पण लावणार आहे. काय होतंय काय, एवढे कामं पेंडिंग आहेत, तर हे पण एक काम पेंडिंग आहे, लवकरच ते पण बघायला भेटणार आहे तुम्हाला. या सगळेजण आम्ही पोहे खात बसलोय बघा. इकडं दिदी त्यांनी बसल्यात आणि तिकडं मागे अजय अनन्या त्यांनी बसलेले आहेत. हा. एवढा मोठा पाऊस आला की सांगतो तुम्हाला की एवढा मोठा पाऊस आला की हिचा सगळा मेकअपच धुवून गेला बघा. <laughs> मग अशी एवढा मेकअप केला होता, तर का केला होता सांगतो तुम्हाला. प्रमोशनचं शूट होतं आमचं. आणि विहान बघायला काय मागायला, काय पाहिलं तुला सांग, काय पाहिजे? उचून. अरे तुला काय हवंय म्हणताना उचून घे, काय हवंय? चला विहानला उचलून फिरवून आणतो आम्ही. आणि आतमध्ये काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. अजय अनन्याचं सरकूया, अजय मामाचं काय चालू आहे बघूया आपण.
काय नाही,
इकडे यांचं पण प्रमोशनचं शूट चालू आहे आणि गरमागरम तिकडं कांदा भजी चालू आहे बघा.
नाही असं दाखव.
आणि इकडं मम्मीचं चालू आहे बघा सकाळची जुळणा.
सकाळची जुळणी चालू आहे.
असं हिचा हात गप बसत नाही बघा. सकाळ झालं संध्याकाळ, संध्याकाळ झालं सकाळ.
सकाळी घाई असत्या, सकाळी घाई असत्या, मग सकाळी धावपळ करण्यापेक्षा आपलं निवडून जिकडं तिकडं पॅक करून ठेवलं का नाही, उचललं पटापटा फोडणी दिलं.
मामा
आणि लसूण कशासाठी करायला लागलो?
ते भडंग पण करायचंय आणि ह्याचं टमाटर सार दोन्ही लागणार आहे.
अच्छा.
भडंगला जरा जादा लागणार ना, त्यामुळे 5-6 गड्ड सोलायचं.
बाबा म्हण गेलते शेतात. बाबा काय करून आले शेतात विचार आपण. सर पप्पा काय करून आले शेतात?
बांधून आले, बांधून गवत
शेतात काय करून आला?
काढलं.
गवत काढलं, मुरुम टाकला.
हो बघ बघ बाबा काम करून आलेत बघ. आणि हे का बघा आमचा रस्ता किती छान झालाय.
आणि तू
ट्रक बघा केवढा मोठा लागलाय आमच्या सोसायटीमध्ये.
मी झोपलो ना तेव्हा.
होय? तू झोपला होतास तेव्हा आला. तर विहान म्हणतोय सकाळ सकाळी मी झोपून उठलो, सकाळी येऊन बाहेर येऊन बघतोय तर एवढा मोठा ट्रक विहाननं बघितला नव्हता, फर्स्ट टाइम बघितला एवढा मोठा ट्रक. तर त्यामुळे म्हणतोय तो किती मोठा ट्रक आहे बघा गाईज. मी झोपलो होतो आणि सकाळी उठल्यावर बघतोय तर काय ट्रक होता. यांचं बघा आता सायकल दिदीकडून घेतला, लगेच फिरवा लागला बघा. इथं दिदीला इथं बसवला बघा. शाळेतून आल्या आणि झोपून उठून बघा असं गाडीसोबत कसं खेळत बसल्या बघा. म्हणजे ॲम्ब्युलन्स आहे का? हा, वा, वा.
काकाला इथं वर बसवले बघा. तर काकाला हा. आणि का वाटले काकाला इथं जेवायला? तर बघा विहान सिया मग पापडच खात्यात, जेवत नाहीत, त्यामुळं त्यांच्यासाठी असं लपवा लपवी चालल्या. आता भजी खाल्ल्यात त्यामुळे जरा मग जेवणार नाहीत म्हणून त्यांना एका साईडला वाढले आधी. तर चाललंय शूट इथं. तर आता सिया विहान आता जेवतील सगळेजण. म्हणू तू जेवत जा. हा.
गाय आता बघा जेवण झालं आमचं. सिया इकडे बघा मस्त डायनिंग टेबल वर बसले आज जेवायला बघा.
हे काय मामा?
आग्र्याचा पेटा.
आग्रेचा पेटा, आमटी, पापड आणि चपाती.
आज मम्मीनं टोमॅटोचं सार बनवलेलं आहे बघा, किती छान झालं आहे पापड आणि सार, एक नंबरच.